निर्मळ मनाचा माणूस आहे असे आपले एकनाथरावजी शिंदे साहेब साहेबोला तालुक्यामध्ये गेल्या वर्षापासून अनेक चढ उतार पाहिले परंतु कधी आयुष्यामध्ये हार मानली नाही असे माझे सहकारी मित्र शाजी बाप्पा पाटील आणि आदरणीय सर्व मंचावरील सन्मानिय सदस्य आणि समोर बसलेल्या सावला नगरीचे बहादर माझे तरुण मित्र वयोवृद्ध सर्व वडीलदारी माझ्या भगिनी आणि मित्रांनो मी गेल्या वेळेला या ठिकाणी प्रचाराला आलो होतो तो डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या प्रचाराला आलो होते आणि पंचावन्न वर्ष ज्यानी एक निष्ठा तत्व सांभाळलं ते पंचावन्न दिवसामध्ये घालवलेल्याचा मलाही राग आला बापू तुम्ही सांगितलं म्हणून दोन हजार एकोणीस ला रणजित सिंह निंबाळकरांचा प्रचार मी केला आणि माळशिरस तालुक्यातून एक लाख मताच मताधिक्य दिलं त्याही वेळी माझी फसवणूक करण्यात आली बापू जयाभाव पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद खुणालाच नव्हता पण मला तर केलंच केलं दोन हजार एकोणीस ला बसवलं गेल्या निवडणुकीमध्ये मी विमानातनं कशी तरी उडी टाकली आणि म्हणून मी वाचतो बापू तुम्ही विमानात गेला अरे तुमचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला तर अशा पद्धतीनं ज्याने ज्याने यांना मदत केलेल्या हे सगळे पहिल्यांदा मला केलं पुन्हा बापूला केलं आता बाबासाहेबाला केलं आणि एवढ्यावरती गप बसत नाही आपल्याला करते हैं, फोटो दुसऱ्याला पाठवतो <laughs> म्हणून <मुनों> या तालुक्यातल्या <laughs> सर्व शून्य मतदारांना मला सांगायचं आहे माजा भी मला मला की आनंदराव माहे माझा पाहुणा म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही मला तुम्हाला ही निवडणूक एक ऐतिहासिक आहे एक वेगळी निवडणूक आहे तुम्हाला सगळ्याला गिळंकृत केलेला आहे तुमचा अस्तित्व नामशेष केलेला आहे ज्या शहाजी बापूंनी यांच्यासाठी जीवाचं रान केलं त्या बापूची सुद्धा म्हणजे बापूची सुद्धा गद्दारी केली आणि अशा पद्धतीने एका एकाला सगळ्यांना या जिल्ह्यामध्ये जे चित्र दिसत हे चित्र भयानक आहे यांना फाईट करत होतो यांना सडकून काढत होतो आता माझ्या जोडीला बापू आलेले आणि मग मौ, म्हणून आपल्याला साहेबांना फुडून जायचं आहे परंतु ज्याने कुणी सूर्याची पिसाळाने ही रचना या सांगोल्याच्या नगराध्यक्षाची केलेली आहे ते कुणालाही आवडलं नाही तालुक्यातल्या एकाही माणसाला आवडलेलं नाही आणि म्हणून हा बोलतोय दुपारी दोन तीन वाजता पण उन्हामध्ये ही लोक जे उभं राहिलेले हे कशाच चित्र आहे ह्या लोकांच्या मनामध्ये आग आहे आणि ती आग तुम्हाला येणाऱ्या दोन तारखेला त्या ठिकाणी दाखवायच्या बापू आणि मी गेली पस्तीस वर्ष जीवा भावाचा मित्र होतो पण सत्तेच्या काळामध्ये किंवा आमच्या पक्षाच धोरण म्हणून त्या ठिकाणी मी बाबासाहेबांच्या बाजूने उभं राहिलो पण या पुढच्या काळामध्ये बापू बरोबर मी प्राण नाही हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे धन्यवाद